असं झालं मग मम्मी, मम्मी हे कसं काय झालं? हे असं अचानक कसं काय झालं? हा, सगळं सविस्तर सांग बरं मला तू. हे असं अचानक कसं काय झालं? आणि एवढं होईपर्यंत तू का झोपली होती काय मम्मी? तुझे का डोळे लागले होते का मम्मी? राहुलने एवढं कसं काय केलं? एवढं कसं काय त्यांना कर्ज अंगावर केलं, कर्ज अंगावर केलं, वावर विकलं, एवढं होईपर्यंत? आणि रोज तुझ्या आणि माझे व्हिडिओ कॉल चालतात, तू एकदाही मला सांगितलं नाही या घटनेबद्दल. तू मला एकदाही सांगितलं नाही राहुलबद्दल. मी त्यावेळेस त्याला काही ना काही बोललो असतो आणि ते तिथं संपलं असतं ते मॅटर. पण तुम्ही, हा पप्पा, तुम्ही पण नाही सांगितलं मला, मम्मीने नाही सांगितलं मला. माझ्यापासून का लपवलं तुम्ही हे सगळं? का लपवलं?
आता बापा मलेच तर माहीत नव्हतं, लय उशिरा माहीत झालं मले. माहीतच नव्हतं मले, माहीत पत्ताच लागू दिला नाही रे त्या रावल्यानं, पत्ताच लागू दिला नाही ना. विचार ना त्या पप्पाले, पत्ताच लागू दिला नाही ना. हा, त्याची बायको त्याच्यात शामिल आहे, त्याची बायको. काय बोलू राहिल्या तुम्ही बाई? काय बोलून काय राहिल्या तुम्ही? त्याची बायको कशी काय शामिल आहे त्याच्यात? बायकोनं म्हटलं का काय कर्ज काढ म्हणून? बायकोनं म्हटलं? हो ना बाई, तिचे शोक पाणी पुरे करायसाठी माझ्या पोरानं कर्ज काढलं.
हे पा, दुसऱ्या पोरीला बदलामी देऊ नको. आपलंच नाणं खोटं आहे, लोकांना काय बदलामी द्या. हे बरोबर बोलली तुम्ही बाई बा, हे बरोबर बोलली. शोक पाण्यासाठी एवढं कर्ज थोडी थोडी काढते कोणी? एवढं वावर गेलो. पण आता घराचं कसं काय मग? घराचं काय म्हणणं आहे त्या लोकांचं?
अरे बाबा भाऊ, लय खतरनाक लोक आहेत ते. म्हणते घर माझ्या नावावर करते गुंडे म्हणते. हा, काल आले होते बाबा दोन जण, म्हणे बुडे मा घर माझ्या नावावर कर म्हणे. म्हटलं बापा एवढं तुमच्या मड्यावर शकला पाचक कर वावर, पैसे बी दिले, हे घर माया आहे, मी देत नाही म्हटलं कोणाले, देत नाही म्हटलं मी. बापा चाकू दाखवला मले, चाकू काढला.
काय काय बोलू राहिली मम्मी तू? चाकू काढला? हा, चाकू काढला?
हो ना बापा कुलदीप, चाकू काढला, चाकू दाखवला, माय मांडीला लावला चाकू, माझ्या घर माय नावावर कर म्हणे, धमकी दिल्या मला, धमकी दिल्या त्या उभाऱ्यानं. पण हे कसं काय शक्य आहे? एवढं कसं काय दादागिरी करून राहिले ते लोक? एवढे खतरनाक कसे काय लोक आहेत ते? मला तर खूपच भीती वाटून राहिली. जवाई बापू, तुम्ही रिपोर्ट लिहून द्या, रिपोर्ट देऊन द्या. तुम्ही अमरावती पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट देऊन द्या त्या गुंडाईचा. नाही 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 बापा बाई, रिपोर्ट नाही बापा, रिपोर्ट नाही. आणि तो गुंडा आम्हाला मारून टाकेन. नाही, माझ्या पोराला मारीन, सुनीले मारीन. नाही बापा नाही, आम्हाला रिपोर्ट नाही द्या लागत लिहून. येईन बाई, तुम्ही एवढा भिवून काय लय राहिल्या? नाही ना बाबा, नाही ना, नाही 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 इन बाई, नाही, रिपोर्ट नाही बाबा, नाही रिपोर्ट नाही, नाही कुलदीप, रिपोर्ट नाही पाहिजे आपल्याला. काय आपल्याला ते भानगडीत नाही पळा लागत पोलीस स्टेशनाच्या. नाही बाबा, नाही नाही नाही, शायना माणसानं कोर्टाची पायरी चढू नाही असं म्हणतात. इन बाई, आपल्याला कोर्ट कोर्ट नाही, कोर्टात जाच लागत नाही ना आपल्याला. आपल्याला कोर्ट कोर्ट नाही जाणार. तुम्ही कशाला एवढे करून राहिले? आपल्याला फक्त रिपोर्ट लिहून द्यायचा आहे त्याचा, फक्त रिपोर्ट लिहून द्यायचा आहे.
शांता, राहू दे. त्या बाई नाही म्हणतात तर जबरदस्ती काऊन करतो शांता तू? कशाला काही कमी असं झालं म्हणजे?
पण तेजूचे बाबा, तुम्हाला भरोसा नाही आहे का मायावर? मी ए बा, मी ते येऊ दे, त्या गुंड्याला येऊ द्या, मी त्याला बरोबर सारखं करतो. गंमत थोडी नाही कोणाला व्याजानं पैसा देणं आणि कोणाचं घर बरबाद करणं, कोणाचं घर प्रॉपर्टी लुबाडणं, गंमत थोडी, थट्टा थोडी आहे. हां, ह्या सगळ्या गोष्टी करायसाठी लायसन असते, लायसन पाहिजे असते. व्याजानं पैसे देणाऱ्यापाशी लायसन असते. याच्यापाशी काय आहे खुटक्यापाशी? हां, कायचं काय लोकांच्या परापटा लुटते काय हा? असं कोणतं व्याज लावून राहिला, चक्री व्याज लावून राहिला. चक्री व्याज लावलं लोकांना काय बरबाद करते काय हा?
ते सगळं झालं पण राहू दे ना, त्या बाई घेऊन राहिल्या, राहू दे. कशानं कमी जास्त की झालं म्हणजे, हा त्या गुंडेनं काही मारलं गिरलं म्हणजे, राहू दे राहू दे, हे नको हे करू.
मम्मी राहू दे ना मम्मी, मला खूप भीती वाटत आहे. मम्मी राहू दे बरं, मला खूप भीती वाटत आहे. खूप डेंजर गुंडे आहेत ते, मला आई सांगून राहिले आमच्या, खूप डेंजर गुंडे आहेत. मम्मी राहू दे मम्मी, तुला तुला त्रास होईल. नाही राहू दे, नाही राहू दे, ते आपल्या सरांना मारून टाकतील, ते गुंडे सरांना मारून टाकतील. चुप वा, भेकाळ वानाचे भेकाळ आहे, काय बी भेटत राहते. काय करतील ते? माणसं आहेत ना ते बी, काय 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 जनावर आहेत का ते? जाय बा, जा बरं तुम्ही तुम्ही पोलीस स्टेशनात जा आणि ते चांगला रिपोर्ट लिहून द्या त्याच्या नावाचा. हां, ते गुंडे आले म्हणजे त्याला सतर्क करतो मी. आणि मी आली, मी तुम्हाला जेव्हा फोन करीन तेव्हा तुम्ही पोलिसाला घेऊन ये जा.
हो मामीजी, हे तुमचं एकदम बरोबर आहे. मी जातो पोलीस स्टेशनमध्ये. मामाजी तुम्ही माझ्यासोबत चला. काय शांता तू खरं राहू दे ना, का रे वाढून राहिली?
वाळून राहिली म्हणजे त्याची काय आरती करता की काय? हां, आरती करता त्याची? जवळ आहेत का तुमची ते? चालले मोठे. नाही जाऊ बा, जा तुम्ही.
ठीक आहे, चला मग रिपोर्ट लिहून घेऊ, चला.
झाले काय हो कामधंदे झाले लगे बाबा? मस्त बसले लगे तुम्ही तर. हा, कामधंदे झाले काय? हो हो, झाले कामधंदे झाले आणि बसलो. शांताबाई कुठे गेली हो? शांताबाई दिसून नाही राहिली. हो बिचारी शांताबाई खरंच घरी नाही आहे का काय माहित? दिसूनच नाही राहिला शांताबाई. दिसीन कशी माय बाई शांताबाई? माहित नाही काय तुम्हाला कोणाला? माहित नाही काय? नाही बाप्पा, आम्हाला काय माहित असणार आहे? तूच प्रश्न करतो आणि तूच उत्तर देतो काय हो? हा? कुठे गेली शांताबाई म्हणते, माहित नाही का म्हणजे तुम्हाला? तुला माहित असेल तर सांग ना मग, कुठे गेले तर? आता बाई मोठ्या आईचं लपते, गरीबाचं दिसते, मोठ्या आईचं झाकून राहते. माय बाई शांताबाईच्या पोरी जवायनं म्हणते अंगावर कर्ज केलं म्हणते, शांताबाईच्या जवायनं अंगावर कर्ज केलं म्हणते, सारं युट्यूब युट्यूब केलं म्हणते, सारं बरबाद बरबाद झाले म्हणते. काही बोलतं काय हो मंगला, काही बोलतं काय? शांताबाईचा जवाई तर विदेशात राहते, अमेरिकेत. काही नको बोलू, किती चांगला माणूस आहे तो, पाहिलं नाही का मांगा आला होता तो? हा ना, काही लावते. कुठून आणले होते हे खबर? आज ही ताजा खबर, खबरीलाल कुठून काही आणत राहतो? काय माय, तुम्हाला भरोसाच नाही येत मायावर. खरंच ना, माई खबर पक्की असते. जवायनं नाही केलं, जवायच्या भावानं केलं वाटते. जवायच्या भावानं हो काय हो एवढं कर्ज केलं, एकटूक केलं सगळं? नाही व, काही लावतो, केलं असेल 4-5 लाख रुपये, तेवढं काय माय ग. श्रीमंत आले, समुद्रातलं गळावर पाणी काढलं, समुद्र थोडी आटते काही. लय पैसा आहे त्याच्या घरी. नाही ना माय व, पुरं बरबाद झालं म्हणून शांताबाई गेली.
हो काय हो, पाय हो, कशी आहेस मंगला तू? कोणाचं काय दुःखाची खबर ऐकून तू काय खुश होतं काय? मी काले खुश हो माय बाई, सांगून राहिली तुम्हाला. तुला तर माहित आहे सुनीता व माय पोटत दुखते बाई. जर लोक कोणाला गोड सांगत नाही की मी तर लोक माय पोटत दुखते. आता बसलं असेल ना पोट? हो, आता बसलं. <laughs> आता येतील बाई ते गुंडे. आणि तुम्ही बाई हिन बाई, मला लय भेव लागू राहिला बापा. आणि त्या दिवशी माझ्या मांडीवर चाकू ठेवला होता बापा. बापा कुलदेवचे बाबा, काही करा बापा, तुम्ही काही करा आता.
हे पाय, तू लहान लेकरासारखी करू नको बरं. तर गेला ना कुलदीप आता, हा गेला ना आता पोलीस स्टेशनमध्ये गेला. आणि कसं आहे, त्याचा बंदोबस्त पक्का करावा लागेल आपल्याला. तू फालतूची भिऊ नको अशी, काहीच करत नाही ती.
भिऊ नका ना इन बाई, काहीच नाही होत ना. लय भेटा बाई तुम्ही, भिऊ नका. हिम्मत ना काम धरा, हिम्मत ना, हिम्मत ठेवा जरा. काय करतात ते येऊ द्या ना ते. आले म्हणजे चांगलं दोन दोन चपराका खानतो त्या गालात. नाही मम्मी, मम्मी प्लीज त्यांना काही करू नको मम्मी. तू मम्मी खूपच डेंजर आहे माझी, खूप डेंजर आहे माझी मम्मी. नाही मम्मी प्लीज, त्यांना मारू वगैरे नको मम्मी. हा भेकाडवानाची भेट राहते, चुप बस.
अरे हाय काय कोणी घरात? काय काकाजी, झाली का व्यवस्था, झाली का पैशाची? मस्त बसले बुडाबुडी.
आला काय तू? हाय काय? सांग काय म्हणतो, काय म्हणतो सांग, काय पाहिजे रे तुले? काय पाहिजे काय तुले?
काय काकाजी, झाली का व्यवस्था पैशाची? तुम्हाला सांगितलं होतं पैशाची व्यवस्था करा. नाही नाही, अजून झाली नाही व्यवस्था. काय व्यवस्था झाली नाही? ठीक आहे मग या कागदपत्रावर साईन करून द्या, साईन करून द्या कागदपत्रावर, घर नावावर करून द्या आमचं.
कायचं घर रे टाकले ते बापानं कमावली का हे पारपरटी? हा, कायचं घर रे टाकलं बाजू का ती?
हे बाई कोण आहे? हे बाई कोण आहे? चबर चबर करून राहिली माझ्या मनात. अ बाई, तुमच्या संग बोलून नाही राहिलो. हा, तुम्हाला यातलं काही माहित नाही आहे. हा, पैसे घेताना लाज वाटली होती काय? त्या कुठे गेले त्या तुम्ही पैसे घेतले आमच्याकडून आणि फरार झाला तो माणूस, तिचा पोरगा. आम्ही येलेच मागणार आहो ना आता, येलेच मागणार आहो ना पैसे आमचे.
कायचे पैसे रे दिले कायले तुला टाकले? तुला समजलं नाही देताना दिले कायले ते पैसे? का लायसन नाही का रे पैसे वाटायचं? हा, तू काय श्रीमंत आहेस काय पैसे वाटत लोकांना देतो?
अ मावशी, जास्त हुशार काय मारू नको तू. हा हा, मला माहित नाही मग मा हिसका तुले. हा, लक्षात ठेव.
काय करशील रे तू? काय करशील रे? हा, करशील काय? धमकी तुला का तुम्हाला? थांब बेटा थांब, तू आता तुला पोलीस स्टेशनला जमा करतो.
अ बाई, सरक्यानं राहिले. हा, सरक्यानं राहिले काय मधात पडून राहिली तू यायच्या? जास्तीच्या हुशार काय मारून राहिली का तू? हा, अ मग काकाजी, कोण आहे बाई? या बाईला समजून सांगा बरं तुम्ही.
थांब रे तू, तू ती वाटच पोर राहिली ती मी अर्धीच करतो आता, तसा नाही ऐकशील तू.
नाही नाही, हे बाई कशी नाही ऐकणार. थांब थांब, तू चाकू काढ, चाकू काढ तू. हिनं आपल्या अंगावर हात टाकला. थांब, दाखवतो इले काय आहे तू.
नाही ना बाबा, चाकू नका दाखवू बाबा. इन बाई, इन बाई, राहू द्या ना तुम्ही. थांबा इन बाई, चाकू दाखवते का तुम्हाला? थांबा तुम्ही आता. चल काढ रे चाकू, चाल चाकू काढ पहिले, चाकू काढ. नाही तर चाकू घेऊन त्याच पोटात पोचला तर नावाची शांताबाई नाही आहो मी.
आमच्या पोटात खुपसला चाकू तू? काढ रे चाकू, काढ रे. अरे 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 अरे, थांब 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 थांबा. येईन बाई, लवकर फोन लावा तुम्ही, फोन लावा लवकर पोलीस येईल.
अ बाई, फोन ठेव, फोन ठेव लवकर खाली, लवकर खाली फोन ठेव.
हॅलो, हां जाय बा, हे आले म्हटलं हे गुंडे, या लवकर या तुम्ही. थांब बेटा, आता तू खैर नाही आहे. तू काय आहे रे, तू तू लोकांना पैसे वाटतं ना, सगळंच निघते, ती वरातच निघते. थांब आता, ती वरातच निघते आता.
चालली का? इनं पोलीस स्टेशन मध्ये फोन लावला. चल पोय.
या साहेब, या या साहेब, घेऊन जा, घेऊन जा, या गुंडाईले घेऊन जा.
साहेब, सोडा आम्हाला, आम्ही काहीच नाही केलं साहेब. ते बाई जबरदस्ती आमचा रिपोर्ट देऊन राहिली. काही नाही केलं हा? लोकांच्या व्याजानं पैसे देतो, लोकांच्या प्रॉपर्टी लुटतो, काही नाही केलं म्हणतो. चल अंदर चल, बस गाडीत, रिपोर्ट आहे तुया. नाही साहेब, आम्ही काहीच नाही केलं साहेब. यायचा पोरगा स्वतःहून आम्हाला पैसे मागायला आला होता. असं? आणि तुया दिली दिली तुया पैसे, हं? आणि त्याची प्रॉपर्टी लिहून मागतो, कोटी रुपयाचं घर लिहून मागतो त्याच्या. चल गाडीत बस.
घेऊन जा साहेब येईल, चांगली कठोरातली कठोर शिक्षा द्या की डबल असं कोण केलंच नाही पाहिजे.
माफ करा साहेब, एकदा माफ करा, डबल आम्ही असं करू नाही. तसे नाही ऐकतील ते साहेब, ते घासत घासत न्या लागीन. चला बसा रे गाडीत.
साहेब, येईल चांगली घेऊन जा. येईन मला चाकू दाखवला होता ना, मानेवर चाकू ठेवला होता, आम्हाला जीव मारायची धमकी दिली होती साहेब येईन.
नाही ना, नाही ना, आम्ही असं डबल नाही करू ना. मला सोडून द्या, सोडून द्या आम्हाला. आता टाइम गेला, टाइम गेला. आता तुला पक्का रिपोर्ट आहे. तुला तर बाबू मी सोडत नाही टाकल्या. तू याच्या पहिले आला होता पोलीस स्टेशनमध्ये, माझ्या पूर्ण लक्ष आहे यावर. चल बस अंदर. रक्यात गुंडा आहेस तू तर, तुला चांगला ओळखतो ना मी. बोऱ्या बोऱ्या ना गाडीत बस, नाही तर बेटा लक्षात ठेव, ही बंदूकची गोळी तुझ्या अंदरच घालतो. नाही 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 नाही, आम्हाला काही करू नका, बसतो आम्ही, मी गाडीत बसतो बसतो.